अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. सातारा सिव्हील हॉस्पिटल येथे फुटपाथ विक्रेते जे आहेत व्यावसायिक, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आज खरं तर हे निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे आमच्यासोबत सादिक भय आहेत, त्यांचे सर्व फुटपाथचे सहकारी आहेत आणि आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आज निवेदन दिले. त्याचं कारण असं आहे, संरक्षण भिंत बांधण्याचं काम सुरू आहे सिव्हील हॉस्पिटल येथे. त्याच्यामध्ये आम्ही गेले 6 महिन्यापूर्वी पण निवेदन दिलं होतं की आपण एक 2 बाय 2ची खिडकी त्या भिंतीला ठेवा, जेणेकरून या लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार नाही, हे लोक उपाशी मारणार नाही. त्यासाठी एक 2 बाय 2ची खिडकी ठेवा, जेणेकरून आतमधील जी लोक आहेत त्यांना बाहेरचं जे पाण्याची बॉटल, चहा, भाकरी जे काय लागतं साहित्य ते हे लोक विकतात, तर ते फक्त आतून बाहेर आणि बाहेरून आत साहित्य घेता येईल एवढी खिडकी ठेवण्यात यावी. यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय, गेले 6 महिने झाले, परंतु त्याच्यावर काय निर्णय झालेला नाही. पण आता सर्जनशी आम्ही गेल्या आठवड्यात चर्चा केली तर ते म्हटले आम्ही तुम्हाला सांगतो काय होतं ते, परंतु त्यांनी काय सांगितलं नाही. त्यामुळं आता ह्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आणि जगण्याची मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं आता यांनी या लोकांनी माझ्याकडे लेखी तक्रार न्याय आम्हाला मिळावा यासाठी लेखी त्यांनी मला पत्र दिलेलं आहे की बाबा आम्हाला या विषयात न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आम्ही सामूहिक आत्मदहन करू. त्याच्याच अनुषंगानं आज आम्ही सर्वजण माननीय अपर जिल्हा अधिकारी यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना सांगितलं आहे, जर त्यांना न्याय मिळाला नाही तर तेही कुटुंबातील आणि आम्ही सर्व आमचे सर्व फुटपाथचे जे आहेत अध्यक्ष लोक आणि माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सर्व मिळून सामूहिक आत्मदहन करणार आहोत. त्यामुळे हे सरकार जे आहे ते गरिबांसाठी चांगलं सरकार आहे, गरिबांची कामं करतंय, त्याचाच विचार करून यांचाही याही 3-4 कुटुंबाचा विचार करून येत्या ह्या सरकारनं आणि संबंधित जे आमचे लोकप्रतिनिधी असतील, माननीय खासदार उदयनराजे भोसले आहेत, माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आहेत आणि तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई साहेब, यांनाही आम्ही कुरिअरच्या माध्यमातून हे निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. आम्हाला अपेक्षा आहे की यांना व आमच्या सर्वांना आत्मदहन करण्याची गरज लागणार नाही. त्यामुळं प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करून याच्यामध्ये तोडगा काढून या कुटुंबियांना न्याय द्यावा.
माझं नाव राहुल कोंडीबा रोकडे, राहणार मोळ्याचा वाडा. माझा सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर 10 वर्ष झालं व्यवसाय सुरू आहे. माझं चार जणांचं कुटुंब आहे. माझं कुटुंब माझ्या जीवावरती आहे आणि जो मी हा व्यवसाय करतोय त्यातून काय मला 2 रुपये मिळत आहेत त्याच्यावरती सगळं माझं चाललेलं आहे, असा विषय आहे. तर अडचण म्हणजे अशी मोठी झालेली आहे की भिंतीचं काम पूर्ण होणार आहे. तर आमची फक्त इच्छा अशी आहे की फक्त देण्या घेण्याकरता थोडीशी जागा
वडापाव द्या, एक चहा द्या आणि एक बिस्किट पुडा द्या. पाण्याची बॉटल द्या.
त्यांना एक पाण्याची बॉटल द्या.
पाण्याची बॉटल.
तर माझी फक्त अशीच एवढी फक्त मागणी आहे की माझं कुटुंब त्याच्यावर ह्या व्यवसायावरती चालू आहे.
दोन वडापाव द्या मला.
आणि
वडापाव द्या आणि एक बिस्किट पुडा द्या आणि एक चहा द्या.
देतो. तर हे द्यायला देण्या घेण्यापुरतं एवढंच फक्त भिंत ठेवावी ही अशी माझी मागणी आहे. बाकी माझा काय दुसरा काही विषय नाही. की गिऱ्हाईक झालं इथे. हे प्रशासनाने जे केलेलं आहे भिंतीचं काम, ते त्यांना फक्त एवढीच माझी मागणी आहे की देण्या घेण्याकरता जागा फक्त थोडीशी राहावी असं माझं म्हणणं आहे.
दोन चहा पार्सल.
खिडकी त्यांनी ठेवली पाहिजे तर हा आमचा व्यवसाय चालू शकेल, नाहीतर व्यवसाय आमचा चालू शकणार नाही, आम्हाला रस्त्यावरती यावं लागेल असं आहे. तर माझी अशी मागणी आहे आमची म्हणजे दुकानदारांची, तीन जे आमची दुकानं आहेत की खिडकी व्हावी. आणि प्रशासनाला असं माझी विनंती राहील की आमच्या सहखर्चानं काही जे खर्च जे येईल खिडकीचा आम्ही स्वतः म्हणजे त्याचा करू शकतो आणि कुलूप लावणे किंवा कुलूप बंद करणे हे चावी आमच्याकडे राहील असं आहे. काय जे खिडकीचा खर्च जे असेल ते आमचा आम्ही करू. प्रशासन आमची एवढी विनंती तेवढी स्वीकारावी.
ठीक आहे. चहा. मावशी इकडे ये.
असू दे, असू दे, चालेल, बरोबर.
कोराच्या एक कोराच्या दे.
मी लक्ष्मी प्रकाश डागा. आमची फक्त एकच मागणी आहे प्रशासनाकडनं की ही खिडकी फक्त घेन देन फक्त तेवढ्या पुरती फक्त उघडी पाहिजे. आम्ही आमच्या खर्चाने ती खिडकी करून घेतो आणि फक्त आमची एवढीच इच्छा आहे की एवढीच मागणी आहे की प्रशासनाला की आम्ही आज इतक्या वर्ष झाली इथं धंदा पाणी करतो, आमच्या लहान लहान मुली आहेत, अजून त्यांचं पुढं करिअर घडायचंय. असं करू नका की जेणेकरून आमच्या ते पोरींचं पुढं करिअर खराब होईल, की जेणेकरून आम्हाला पण त्यांची साथ पाहिजे आणि आमची पण त्यांना साथ राहणार.
ते आता कट करता येईल का ते?
ते करणार की आम्ही.
मी मंगल मोहन गायकवाड आपणास विनंती अर्ज करते की आमचा इथे एक कपड्याचा छोटासा व्यवसाय, जे कपडे लहान बाळांना अतिसिरियस पेशंटला लागणाऱ्या काही वस्तू असतात त्यासाठी आपण या वस्तू इथे विकण्यास ठेवल्या आहेत. हे आमचा एक 4-5 वर्षापासून छोटासा व्यवसाय आहे. हा उदरनिर्वाह आम्ही नवरा बायको दोघं करत आहोत. याच्यावर मला 2 मुले, त्यांचे लग्न झालेली आहेत आणि हा छोटासा आमचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय सिव्हिलच्या समोर आमचा आपला थोड्याफार प्रमाणात चालतो आणि त्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केली की जी शासनानं संरक्षण भिंत बांधलेली आहे त्या भिंतीच्या वर एक 2 बाय 2 फुटाची खिडकी आम्ही स्वखर्चानं बांधून घेऊ. दुकान सुरू केले की ती खिडकी उघडायची व्यवस्था करू आणि जाताना बंद करून जाण्याची व्यवस्था करू, जेणेकरून आत लोक इथून काय देवाणघेवाण करणार नाही, जाणार नाहीत, अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था करू. आणि जरी ही भिंत बांधली तर आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठा निर्माण होणार आहे आणि ह्या वयामध्ये आम्ही असा मोठा कुठला बिझनेस किंवा एवढी मोठी रक्कम घालून कुठे काही करू शकत नाही. त्यामुळे आमच्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्हाला परवानगी मिळावी. 2 बाय 2ची खिडकी आम्ही स्वखर्चाने बसवून त्याला दरवाजा वगैरे लॉक करण्याची व्यवस्था करू. तर शासनाने आमच्या गोष्टीचा विचार करा ही नम्र विनंती. तुम्हाला लंगोटी कॉटनचे पाहिजे कसे पाहिजे? कॉटनचे चांगले आहेत. एक नंबर शेवटपर्यंत मस्त आहे की होता 240 आणि डझनावर किती स्वस्त बसतात. 240 रुपये एकदम मऊ आणि बाळाला
हेच लागतात ना, मला माहित नाही हेच.
मी सांगते हेच ना.
हा.